नमस्कार. पुढील पुष्प सूक्ष्म व्यायाम. सूक्ष्म व्यायाम प्राचीन पद्धती, योगाभ्यासात आहे अतिमहत्व. बालपणापासून करा सूक्ष्म व्यायाम, कायम सुदृढ राहण्याचे हे तत्व. सूक्ष्म व्यायाम प्राणायामाचा राजा, पूर्वतयारी योगाची ही साधना. सहज होऊ शकणारा व्यायाम, शरीराच्या दूर करीतो वेदना. डोक्याची भुवयांची मालिश तसे डोळे फिरवणे करा उघडझाक. साधा सरळ प्रभावी व्यायाम आबालवृद्धांना सर्वांना उपयुक्त. औषधे न घेता पडतोच आराम. मनावरला ताणही होतो कमी, लाभे एकाग्रता न मनशांती. शरीर मन यांचा जमे ताळमेळ, विचारसरणीतही होई क्रांती. सूक्ष्म व्यायाम करता जाणवते, या हालचाली करीती ताण कमी. ऊर्जेचा संचार होतो शरीरात, सराव अनुभवाने मिळते स्वतःला हमी. पुढचं पुष्प प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय बरं? राखा नियंत्रण श्वासावर. श्वासोच्छ्वास आयुष्यभर चालणारी ईश्वरदत्त क्रिया आहे खरोखर. श्वासोच्छ्वास हवा जाणीवपूर्वक, मनावर मिळवता येते नियंत्रण. मन विकार राहती ताब्यात, सुदृढ आरोग्याला निमंत्रण. श्वसन संस्थेची स्वेच्छेने ठेवलेली जाणीव म्हणजेच प्राणायाम. योगामध्ये मानला जाणारा अतिमहत्त्वाचा हा व्यायाम. प्रथम करावा नियमाने प्राणायाम, करावीत सर्व आसने नंतर. श्वास प्रश्वास होतो सावकाश, योगात पडत नाही अंतर. नेहमी तणावमुक्त शरीर तसेच मनाच्या आरोग्यासाठी प्राणायाम. योगशास्त्राने केलेला अभ्यास करा सर्वांनी, जीवनी येईल राम. पुढचं पुष्प आहे हसा हसवा हसवत रहा. हास्य ही एक संजीवनी, करावी मनापासून हास्यपूजा. खळखळून मोकळे हसणे, या विन औषधोपचार नाही दुजा. हसण्याने शारीरिक मानसिक वेदना निश्चितच होती कमी. हृदयही राहते सुस्थितीत, प्रतिकारशक्ती वाढण्याची हमी. हृदयाला होई अलगद व्यायाम, हानिकारक जीवाणू होती नष्ट. अतिरिक्त प्राणवायूचा लाभ, श्वासोच्छवासास नाही कष्ट. सुप्रभाती हास्य ध्यानयोग, ठेवी दिनभर आनंदी मन. रात्रसमयी करता होई लाभ, येई निद्रा शांत मन अनतन. एक स्मित हास्य नातेसंबंध सुधारी, वाढते आपली सकारात्मक ऊर्जा. मानसिक आरोग्यही सुधरे, शरीर काम करी जणू राजा सर्जा. हास्य माध्यमाने पूर्ण तणाव दूर करण्याचे सहजसाध्य तंत्र. सांभाळीती आनंदी हास्य क्लब, देती सुखी जीवनाचा मूलमंत्र. मनमोकळे हास्य हितकारकच, तरीही हसा, पण जरा जपून. प्रमाणामध्ये असावे सारे काही, मग निखळ आनंदे जावे हरपून. सोडून द्यावी मनातली अढी. हसा हसवान हसत रहा, जाईल दुरावा मिळेल आनंद. प्रयत्न हमखास करून पहा. पुढचं धन्यवाद.